श्रीराम. आता आपण 98वा श्लोक बघूया. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया राम नामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीव तो पापरूपी. श्रीराम. प्रत्येक श्लोकात नामाचा महिमा सांगण्यासाठी समर्थांनी अनेक उदाहरणे देऊन मनुष्याला उद्धरून जाण्यासाठी, नाम घेण्यासाठी उद्युक्त केले आहे. या श्लोकामध्ये सेतुबंधनाची घडलेली हकीकत सांगतात. समुद्रावर सेतू बांधण्यासाठी नळ व नीळ यांना असलेला वर की त्यांनी टाकलेला दगड बुडणार नाही, म्हणून हे काम प्रभू रामांनी त्या दोघांवर सोपवले. परंतु आपल्यामुळे सेतू बांधला असा अहंकार येऊ नये म्हणून मारुतीरायांनी प्रत्येक दगडावर रामनाम लिहिले आणि रामनामामुळे तरंगत आहेत असे सांगितले. जे पाषाण बुडतात पण त्याला कोणी जवळ केले तर जवळ करणाऱ्यालाही तो पाषाण बुडवतो. असे पाषाणही समुद्रावर तरंगले. एवढेच नाही तर त्यांनी वानरांना वाचवले. हा स्वभाव कोणाचा? हा गुण दगडाचा नव्हे, वानरांचा सामर्थ्याचे नव्हे किंवा समुद्राची शक्तीही नाही, पण हे दशरथाचे पुत्र श्रीराम यांचा हा प्रताप महिमा आहे. मानव देहधारी असे म्हणण्यात ज्यांचे शरीर केवळ माणसाचे आहे पण वागणे मात्र माणसासारखे नाही, असेही जो कोणी पातकी पतित आहेत त्यांचाही उद्धार नामस्मरणाने होतोच. यासाठीच समर्थ सांगतात, नामाविषयी संशय बाळगू नका, तसे केलेत तर पापरूप व्हाल. जय जय रघुवीर समर्थ.